म्हणजे आज निलेशजी जेव्हा सांगत होते महाराष्ट्रातून भरभरून प्रतिसाद मिळतोय, हा जेव्हा भरभरून प्रतिसाद मिळतो आपण नक्कीच काही सिनेमांचे आकडे ऐकतो, हिंदी बॉलिवूडच्या सिनेमांचे आकडे ऐकतो की शेकडो कोटींची ओपनिंग, 100 कोटीचं ओपनिंग, इतक्या करोडोंचं ओपनिंग. सत्यशोधक सिनेमाला जेव्हा अतिशय उत्तम प्रतिसाद हा पहिल्या आठवड्यात मिळतोय, प्रवीण दादा सातत्यानं या सिनेमाविषयी सांगत होते. त्या दिवशी निलेशजी मला खरंच हा आश्चर्याचा सुखद धक्का होता की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर आम्ही जेव्हा हेलिकॉप्टरने जात होतो तेव्हा पवार साहेबांनी आवर्जून मला विचारलं की सत्यशोधक सिनेमा पाहिला का? मी कालच पाहिलाय, जरूर पहा, सिनेमा फार चांगला झालाय. ही जी गुणग्राहकता आहे आता याला आपल्याला व्यावसायिकतेच्या कोंदणात बसवावं लागेल.
सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका.